रामराम शेतकरी मित्रांनो, हमाली तोलाई वाराई प्रश्नावर गेल्या वीस दिवसापासून बंद असलेल्या सटाण्यासह सिन्नर व नायगाव बाजार समितीचे काम सोमवारपासून म्हणजेच दिनांक बावीस एप्रिलपासून शेतमालाच्या हिशेबपट्टीतून कोणतीही कपात न करता सुरू करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे. जिल्हा उपनिबंधकांनी आचारसंहितेमुळे तुर्तास निर्णय घेता येणार नसल्याचे बाजार समितीने हमाली व तोलाई रक्कम कपातीबाबत तोडगा काढून बाजार समिती सुरू करण्याचे आदेश हे दिले होते. त्यानुसार आता सटाण्यात कांदा लिलाव हे सुरू होणार आहेत. कांदा व इतर शेतमालाच्या हिशोबपट्टीतून कोणतीही रक्कम कपात न करता व्यापाऱ्यांनी इलेक्ट्रिक वजन काट्यावरील वजनाप्रमाणे हिशेबपट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सचिव भास्कर तांबे यांनी दिली आहे. हिशेबपट्टीतून कोणतीही कपात न करता बाजार समिती खरेदी करीत असेल तर खाजगी खरेदी केंद्र बंद करू, मात्र कपात केल्यास खाजगी खरेदी केंद्र पुन्हा सुरू करू, असे केशव सूर्यवंशी अध्यक्ष शेतकरी संघटना सटाणा यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, जिल्हा व्यापारी असोसिएशनची आज बैठक होईल. खरेदीसाठी कोणतीही कपात होत नसेल तर सोमवारी लिलाव प्रक्रियेत व्यापारी असोसिएशन सहभागी होईल, अशी माहिती महेश देवरे अध्यक्ष व्यापारी असोसिएशन सटाणा यांनी सांगितले आहे. तर सिन्नरला कांदा वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून शेतकरी स्वतः माल खाली करणार आहेत. हायड्रोलिक सा हायड्रोलिकच्या साहाय्याने ट्रॅक्टर स्वतः खाली करून त्यासाठी कामाची हमाली तोलाई देणार नाही असे सांगून शेतकऱ्यांनी बाजार समितीकडे अर्ज केले आहेत. लग्नसराई तसेच पावसाचाही अंदाज असल्याने शेतकऱ्याचे नुकसान टाळण्यासाठी विक्रीची सुविधा कुठलीही कपात न करता उपलब्ध करून दिल्याची माहिती सभापती शशिकांत गाडे व संचालक मंडळाने दिली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.